शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून विधानसभेमध्ये विरोधकांचा गदारोळ. सरकारविरोधात गैरसमज पसरवण्यासाठी विरोधकांचा गदारोळ, अजित पवारांचा आरोप. विधानभवनातला लक्षवेधी क्षण जय महाराष्ट्रच्या कॅमेऱ्यात चित्रित. मिटकरींनी जयंत पाटलांच्या पाया पडत घेतले आशीर्वाद. संजय राऊत यांचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र. आमदार सुनील शेळकेंवर केले गंभीर आरोप. शासनाची परवानगी न घेता दगडी खाणींचं उत्खनन केल्याचा आरोप. शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय शक्तीपीठ महामार्ग बनवू नका, आमदार अमोल मिटकरींची मागणी. राष्ट्रवादीचे अपूर्व हिरे आज भाजपमध्ये प्रवेश करणार. मुंबईतील प्रदेश कार्यालयामध्ये दुपारी होणार पक्षप्रवेश. नाशिक ते मुंबई समर्थकांचं होणार शक्ती प्रदर्शन. मोहम्मद शमीला कोलकाता उच्च न्यायालयाचा दणका. पत्नी आणि मुलीला दरमहा 4 लाख रुपये देण्याचे शमीला आदेश, तर शमीवर पत्नीकडून घरगुती हिंसाचाराचा आरोप. कोल्हापूर आणि नाशिकमध्ये मुसळधार पाऊस. पंचगंगेनं पुन्हा गाठली धोक्याची पातळी.